नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याकडं रायगड पेनमधून एक पेशंट आलेलं आहे आपलं आणि त्यांना एल फोर एल फाईव्हचा त्रास होता. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांचा अनुभव कसा राहिला, हा आजार काय होता, कधीपासून होता, त्यांचं नाव, गाव, त्रास काय होता, कुठं कुठं दाखवलं, काय काय झालं आणि आपल्या इथं आल्यानंतर काय बदल जाणवला. तर सर्वप्रथम नमस्कार सर, तुमचं नाव काय पूर्ण?
नमस्कार सर. माझं नाव सूरज एकनाथ पाटील.
बरं.
पेणवरून आलो मी.
पेन, रायगड.
पेण, रायगड.
बरं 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 बरं. आमचा पत्ता कसा कळाला होता तुम्हाला?
तर सर, तुमचा पत्ता मला फेसबुकवरून भेटला, तुमच्या पेजला.
हो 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 हो
म्हणजे असेच व्हिडिओ बघत असताना मला त्रास व्हायचा भरपूर.
हो
तर मग मी असंच आयुर्वेदिक कुठे तर सर्च करायचो, तर मग त्याच्यामध्ये तुमचा पत्ता भेटला. पहिले त्याच्या आधी मी भरपूर ठिकाणी मला त्रास झाल्यापासून आहे ना भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर डॉक्टरांकडे गेलो आणि म्हणजे एकदम एवढा नंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की पूर्ण हे दहा दिवस बेड रेस्टच दिली मला.
हो हो. हम्म. बरोबर.
डायरेक्ट बेड रेस्ट दिली आणि एमर्जन्सी ऑपरेशनच सांगितलेलं मला.
ऑपरेशन सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलेलं.
तर काय त्रास झाला होता?
ते चौथ्या आणि पाचव्या मणक्यातली ती गादी बोल हे असते ना, ते सरकलेले.
हो हो हो
तर ते म्हटले की एमर्जन्सी ऑपरेशनच करायला लागेल.
हो.
आणि मग बोलले ह्या वयात एवढं ऑपरेशन वगैरे.
वय किती?
माझे ट्वेंटी सेवन.
ट्वेंटी सेवन वयामध्ये ऑपरेशन सांगितलेलं.
हां, तर मग मी असंच तुमचे हे व्हिडिओ वगैरे भरपूर बघितल्यानंतर मग यूट्यूबला जाऊन व्हिडिओ बघितल्या. मग म्हटलं इकडे जायलाच पाहिजे, तर आलो. नंतर तुमची पहिल्यांदाच भेट झाली. तुम्ही म्हटलं काय काळजी करू नको. तेव्हाच मला पहिल्या ह्याच्यातच मला बरं वाटलं की जेव्हा की तुम्ही बोललेत की ऑपरेशन करायची काहीच गरज नाही.
हो हो. बरं वाटलं. हो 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 हो.
कारण की पहिले ऑपरेशनचं नाव ऐकूनच मी घाबरलेलो, एवढं घाबरलो की तब्येतच डाऊन झाली पूर्ण.
हो, बरोबर.
नंतर मग पहिले तुमच्याकडे येऊन मग थेरपी वगैरे घेतली, तुमचे ते कप वगैरे लावलेले.
हो हो.
त्याच्यामुळं एवढं पहिले एका महिन्यामध्येच मला एवढं बरं वाटलं की म्हटलं ऑपरेशन मग उगाच नको तिकडे असंच पहिले फिरत राहिलो माहिती नसल्यामुळे.
बरोबर बरोबर.
जसं तुमचं हे भेटलं ॲड्रेस वगैरे, मग त्याच्यानंतर एवढं बरं वाटलं की आता मी पूर्णपणेच एकदम व्यवस्थित झालो.
ॲड्रेस मिळाला. <laughs>
आणि तसं माझं काम तर हार्डवर्कच आहे, तर मी स्कल्पचर आर्टिस्ट आहे म्हटल्यावर आम्हाला ते हेवीच थोडं हार्डच काम असतं.
हो हो हो. बरोबर बरोबर.
तर त्याच्या स्कल्पचर बनवतो.
स्कल्पचर बनवतात तुम्ही.
हां,
अं, कशा कशापासून?
आम्ही क्ले वर्क करतो. क्ले वर्क करून मग आपण ते पाहिजे त्या मटेरियलमध्ये फायबर काय, हां त्याच्यामध्ये तर त्या
अच्छा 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 अच्छा. बरोबर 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 बरोबर. आणि कामाचा प्रकार आणि हा त्रास.
हां भरपूर आहे. म्हणजे डायरेक्ट झोपूनच राहायचं, काम करता करता पण डायरेक्ट झोपायला लागायचं की झोपल्याशिवाय आरामच भेटत नव्हता.
हो हो हो.
आणि बोललो ह्या वयामध्ये ते नशीब तुमचं की तुम्ही भेटलात देवासारखे.
<laughs>
आणि खरंच एवढं मी आता एवढं व्यवस्थित राहिलो ना, तर किती गाडी चालवली तरी त्रास होत नाही कसलंच, म्हणजे अजिबातच त्रास राहिलंच नाही, पूर्ण एकदम आता क्लिअरच झालो.
अरे वा, परमेश्वर कृपा आहे.
परमेश्वर नाही, तुमचीच कृपा आता काय
<laughs> नाही नाही. तो आपल्याकडून काम करून घेतो.
परमेश्वरांनी तुमचा एक रस्ता दाखवला आणि तुमची भेट दिली तुम्ही, आणि तुमच्या मुलं मुलंच हे झालं, फायदा झाला.
<laughs> हो हो, बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला फायदा झाला. तर आता आनंदी आहात उपचाराने?
एकदम खूप आनंदी आहे, एकदम खुश आहे.
<laughs> सरांना बऱ्यापैकी चांगला फायदा जाणवला, जो एल फोर एल फाईव्ह मध्ये डिस्बल्ज झालं होतं, गादी सरकून शिर दबत होते. तर आता तुम्ही असे तुमच्यासारखे आजार असणाऱ्या लोकांना काय सांगू इच्छाल?
मी तर सगळ्यांना सजेस्ट करेल की बाकी ठिकाणी इकडं कोणी सांगतो इकडे जा तिकडे जा, तिकडे कुठे जाण्यापेक्षा आहे ना तुमच्याकडेच आलं तर खरंच बेस्ट आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
आणि मी तर आतापर्यंत चा- पाच सहा पेशंटना तर सांगितलंच इकडेच ये.
हो हो हो.
मी जे जे मला असं सांगतो ना, मला जा- आजार मला विचारतात सगळेजण, तू तुला पण झालं मग तू कसा एकदा ठीक झाला.
हो हो. हो हो.
मी डायरेक्ट तुमचंच पहिलं नाव सांगतो, बोलो तिकडे जा, मी नंबर देतो, माझ्याकडे नंबर आहे.
<laughs> हो, बरोबर बरोबर.
असं करून हा हा यूट्यूबला व्हिडिओ पहा, असे फेसबुकला पहा.
नंबर पहा किंवा यूट्यूबला पहा अ, किंवा फेसबुकला पहा. आपले बरेचसे पेशंट ह्या पद्धतीने येत आहेत आणि बरंच लांब आहे पेण रायगड, काही जवळ नाही आणि पेशंटला फायदाही होतोय.
बरंच भरपूर लांब आहे.
पेशंटच्या चेहऱ्यावरचा आनंदच हा आपल्याला सांगतोय.
<laughs> हो, खरी गोष्ट आहे.
तर ह्या पद्धतीने अ, अजूनही असेच जर का कोणी पेशंट असतील तर यांच्यावरतीही आपण योग्य पद्धतीने उपचार करूयात. एकदा येऊन पहा. धन्यवाद सर, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.